आणि हे ऐका ना, अख्खी नगरपालिकेचं हे हेच सूत्रधार आहे मेन. आणि हेच सगळ्या काड्या पिड्या आम्हाला हाकलून लावलंय. तीन तास झालं ऑनलाईन मध्ये काय चालू आहे अजून कळू दिलं नाही. आणि जट पिऊन आला ना आम्हाला म्हणाले फडफड करायला.
मला काही बोल नका हो.
सगळ्यांनी ऐकलं हो, मी नाही.
नाही नाही, तुम्ही एक एक उमेदवारच्या घरच्या एक एकला सोय करून द्या ना इथं बसायला.
अहो पण बाया आणा म्हणला बाया.
नाही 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 बाय
हो तुम्ही सांगू नका, लेखी द्या, लेखी लेखी पाहिजे.
काय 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 पाहिजे
आता काही देऊ नका तुम्ही, आम्ही बोलतो. हो थांबा, गेलं ऐका ना, आपण गाद्या आणल्या तर हट नाही, हट म्हणजे काय तू एवढा काय हे झाला काय आम्हाला लोकशाहीचा खून केला तुम्ही.
करून द्या आम्हाला.
अरे आम्हाला सुद्धा गाद्या आणून देता इथं इचू काढा एवढा मोठा. आम्ही सांगितलं, अरे आता सांगू नका, काय नाही विषय.
ना ना तुमच्या तुमच्या बाईकवर आपण तिथं सीसीटीव्हीचं फुटेज लावलंय.
आणि मग आम्हाला हाकलतात का बाहेर?
अहो मग का तर तिथं
अहो का आमचे काय समज काढा, लहान शेंबडं लेकरं वाटायला तुम्हाला.
ते नाही ना ना विषय.
अरे जीवावर गोळी घेऊन बसलो तिथं, बसतच नाही हे तर चोरण.
मेडिकल करा, मेडिकल. मेडिकल माझं केल्याशिवाय मी घरी जाणार नाही. एक आहे का? ओके. हा हा
हा मेडिकल करा. हा
होईन भैया, तुम्ही थांबू नका. आहे स- सगळं सांगायला तिथं स्वतः नाना आहे तिथं.
हो. आणि एक आहे का? हा हा ते नाही नाही मी इथं मी
मग वापस कशाला वाट लावला तुम्ही त्याला? नाही नाही नाही, इथं त्याला गाडीत घेऊन जा. हा विनंती आहे तुम्हाला, आम्हाला बाहेर काढलंय सीसीटीव्ही हे
सर सर माझं मेडिकल करा, माझं मेडिकल करा, नक्की करा. मी म्हणलंच नाही माझं मेडिकल करू नका.
यांना आधी हे करा.
ना ना माझं मेडिकल करा.
बाहेर
ए, चला चला भाऊ.
नाही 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 जाणार साहेब, तिकडे कुणी आम्ही एक मिनिट ऐका साहेब, कुणी जाणार नाही. आम्हाला त्या ह्याच्यापासून उठवलंय, मेडिकलला घेऊन जा.
आम्ही सगळे बाहेर थांबतो, त्यांना मेडिकलला घेऊन जा.
भारत माता की, भारत माता की, इन्कलाब जिंदाबाद, इन्कलाब जिंदाबाद, भारत माता की, भारत माता की. ऐका ना.